स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वांची लाडकी मालिका ठरलं तर मग या मालिकेमध्ये काम करणारा सर्वात हँडसम अभिनेता अमित भानुशाली तुम्हाला माहीतच असणार. अमितला ही मालिका कशी मिळाली, याआधी त्याने इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी काय काय स्ट्रगल केलं, तो दर महिन्याला किती कमवतो व त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, चला तर आज जाणून घेऊया. अमितचा जन्म एकोणीस मार्च एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मुंबई महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून त्याला ॲक्टिंगची आवड होती. गुजराती फॅमिलीमध्ये जन्मल्यामुळे त्याने आधी गुजराती मालिका आणि चित्रपटामध्ये काम केले. त्यापैकी धरतीनो छेडो घर ही हा त्याचा गुजराती चित्रपट होता. त्यानंतर त्याने त्याची वाटचाल हिंदी आणि मराठी मालिका व चित्रपटाकडे वळवली. मिळेल ते रोल त्याने केले. मुंबई पुणे मुंबई, लव is वाट यांसारख्या मराठी चित्रपटामध्ये त्याने साईड रोल केले. त्याचसोबत त्याने धर्मयोद्धा गरुडमध्ये शेषनागाची भूमिका केलेली होती. त्याचसोबत मेरे रंग में रंगनेवाली ही त्याला त्याच्या आयुष्याची पहिली मालिका मिळाली, ज्यामध्ये त्यांनी मुख्य रोल केलेला होता. आता चला तर जाणून घेऊया त्याच्या बायकोविषयी. त्याची बायको श्रद्धा अमित भानुशाली हिच्यासोबत त्याची भेट डोंबिवलीच्या स्टेशनवर झाली. तो गुजराती फॅम फिल्ममध्ये परफॉर्म करत होता. तिथेच श्रद्धा आणि अमितची ओळख झाली. काही दिवस डेट केल्यानंतर दोघांनीही लग्न केले. खरं तर श्रद्धा ही अमितची खूप मोठी चाहती होती. लग्नाच्या काही वर्षानंतर त्यांना एक गोंडस बाळही झाले. श्रद्धा आता सध्या तिच्या फॅमिलीकडे लक्ष देत आहे. शिवाय ती एक उत्तम फॅशन डिझायनरसुद्धा आहे. अमितला काही दिवस स्ट्रगल केल्यानंतर त्याला अचानक कळलं की स्टार प्रवाह एक नवीन मालिका काढत आहे, ज्यामध्ये वकिलाची भूमिका साकारायची आहे आणि तो ऑडिशनला गेला आणि त्याच दिवशी सिलेक्ट झाला. अर्जुन म्हणून आता सर्वांना तो भरपूर आवडतो आणि त्याची ॲक्टिंग ही लोकांना खूप आवडते. ठरलं तर मग ही मालिका सध्या आता टी आर पीच्या नंबर वन लिस्टवर आहे. त्याला प्रत्येक भागाला वीस ते पंचवीस हजार मिळतात. तर तुम्हाला अमित आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.